14 एके 14, 14 दुणे 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पाचा 70, 14 सक 84, 14 सात 98, 14 आठ 112, 14 नव्वे 126, 14 10, 14 10 400.
जवळ ये. जवळ ये. हां, आता 15चा येतंय का? बरं, 14चा परत मोठ्याने म्हण.
14 एके 14, 14 दुणे 28, 14 त्रिक 42, 14 चौक 54, 14 पाचा 70,
14 चौक 56.
14 चौक 56, 14 पाचा 70, 14 सक 84, 14 साता 98, 14 आठ 14 आठ
98.
112.
112, 14 नव्वे 126, 14 10 400.
आता आम्ही कसं म्हणायचो, 112ला 1200 म्हणायचो तसं.
1200. हा.
14 एके 14.
14 एके 14, 14 दोन्ही 26, 14 एके 14, 14 दोन्ही 28, 14 त्रिक 42, 56, 70, 14 सक
14 दोन्ही 28. 42, 14 चौक 56, 14 पंचे 70, 14 सत 84, 14 साती 98, 14
98, 14
14 अठ्ठे 12 दर्शाचे
आठी 1200,
14
14 नव्वे 2600, 14 400.
14 नव्वे 2600, 14 दहा 400. परत म्हण.
14 एके 14, 14 दोन्ही 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पाचा 70, 14 सक 84, 14 सात 98, 14 आठ 1200, 14 नव्वे
2600.
2600, 14 10
400.
400. करेक्ट. काय नाव तुझं?
प्रेमाक्षय कुंभार.
प्रेम कुंभार. प्रेम कुंभार आणि मी सुजित चव्हाण, आम्ही दोघं एका वर्गात आहे. कितवीला आहे आपण?
सहावी.
सहावीला आहे आम्ही, सहावीच्या वर्गात. तुझं दप्तर कुठे आहे प्रेम? घे घे की. बरं बस, अभ्यास कर अजून. करा बंद.